नमस्कार मित्रांनो, तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक मोठा निर्णय शासनाने घेतला आहे. 2025-26 खरीप हंगामातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी शासनाने अग्रिम आर्थिक मदत मंजूर केली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कोणाला फायदा मिळणार, किती आर्थिक मदत मिळणार, कोणत्या विभागाला किती निधी मिळेल, पैशाचा वापर कसा करणार आणि GRमधील महत्त्वाचे नियम. तर चला सुरुवात करूया. तर 2025-26मध्ये राज्यभरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामुळे हजारो सिंचन विहिरी खचल्या, बुजल्या किंवा पूर्णपणे खराब झाल्या. मदत व पुनर्वसन विभागाने नुकसानग्रस्त विहिरींची आकडेवारी गोळा केली आणि 11,813 विहिरी नुकसानग्रस्त असल्याची नोंद शासनाकडे आली. म्हणूनच या विहिरींच्या तातडीच्या दुरुस्तीसाठी शासनाने अग्रिम निधी त्वरित उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. तर GRनुसार शासनाने असा निर्णय घेतला आहे की नुकसानग्रस्त विहिरीच्या दुरुस्तीसाठी पात्र लाभार्थ्यांना दुरुस्ती खर्चाच्या 50% पर्यंत मदत मिळणार. कमाल मर्यादा ₹15,000. तर ही रक्कम फक्त खचलेल्या किंवा बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीकरिताच वापरायची आहे. तर कोणत्या विभागाला किती निधी मंजूर झाला ते पाहूया. तर शासनाने एकूण ₹18.56 कोटी निधी त्वरित विभागीय आयुक्तांना त्वरणपत्राद्वारे वितरित केला आहे. तर कोकण विभागाला 13 लाख रुपये, नाशिक विभागाला 453 लाख, पुणे विभागाला 250 लाख, छत्रपती संभाजीनगर विभागाला 800 लाख, अमरावती विभागाला 290 लाख, नागपूर विभागाला 50 लाख असा एकूण ₹1856 लाख म्हणजे 18.56 कोटी इतका निधी. तर या निधीचा वापर कसा करणार? तर GRमधील महत्त्वाचे नियम. तर हा निधी फक्त आणि फक्त खचलेल्या आणि बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीसाठीच वापरायचा. अन्य कामांसाठी निधी वापरता येणार नाही. निधी कोषागारातून काढून कार्यालयाच्या बँक खात्यात जमा करायचा नाही. विभागीय आयुक्तांनी निधीचे वाटप करणे, कामे प्राधान्याने सुरू करणे, केलेल्या कामांचा अहवाल शासनास देणे आवश्यक आहे. तर हा निधी कुठून दिला जातोय? तर हा निधी मागणी क्रमांक 03 मुख्य लेखा शीर्षक 2505 ग्रामीण रोजगार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या अंतर्गत उपलब्ध तरतुदीतून देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या GRद्वारे शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार असून दुरुस्तीची कामे वेगाने सुरू होणार आहेत. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शासकीय योजनांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या GRमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.